Happy birthday to you, happy birthday dear Shruti, happy birthday to you.
ए, नको लावू, नको लावू.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, चालते चालते, राहू दे, राहू दे, राहू दे.
नको लावूस, नको लावू.
भारी आहे ना? अजून वाढू? मला तुला केक हवा आहे का?
नको साहेब.
अहो असू द्या, छोटी मुलगी आहे ती. अरे बापरे, हे कुठं लागलं बेटा हे तुला?
नका विचारू साहेब, ती चूक माझ्या हातातून झाली.
काय केलंस तू? तूच मारलंस ना हिला?
साहेब, आम्ही हातावर कमवणारी माणसं, त्याच्यामध्ये तिची आई लहानपणीच देवा घरी गेली आणि साहेब हिला बोलता पण येत नाही. साहेब, परवाच्या दिवशी मी हिला मारलं, हिने कागदाचा तुकडा तोंडामध्ये टाकला. साहेब, त्या तुकड्यावरती भाकरीचं चित्र होतं साहेब. म्हणून सांगतो साहेब, आज ती केक खाई, पण उद्याच काय?
चला रे.
थांबा साहेब. साहेब, अहो कोणाच्या वाटेला पूर्ण केक असतो आणि कोणाच्या वाटेला साधा तुकडा देखील नसतो हो साहेब. अहो या अन्नासाठी, या तुकड्यासाठी लोक वनवन मरत असतात हो साहेब, मरत असतात. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो साहेब, हा अन्न असं फुकट घालू नका साहेब.